मंडळी बघा, समोरच दोन अं, महादेवाचे नंदिनी बघा गुलाल घेतलेले आहेत बघा, तुम्हाला दिसत असतील. आता इथेशी मित्रमंडळी आहे, आता मित्रांसोबत पण थोडीशी पण अं, बोल बोललो. मामा, मामा मामा नमस्कार. आज अं, गुलाल घेतलेला आहे जोडीने, काय सांगाल गुलालाबद्दल? आजच्या आनंद वाटला. आजचं नियोजन कसं काय ठरला?
बाबा आमचे करते.
ओके, तुमचं नाव काय?
नाना उभा राहा.
घरचीच आहात. क- काय नाव आहे नंदींचं आपल्या?
माझं नाव
नंदींचं नाव काय आपल्या?
नखरे आहे.
ओके.
छोटा
किती शर्ती झाल्या सीझनला?
त्याच्या जवळजवळ चार पाच.
ओके. आज काय मग कशी काय गाडी पकडली होती? हा.
चांगली उत्तम गाडी होती, पण ती बाजूला गेली.
ओके.
उत्तम गाडी.
आता पुन्हा शर्यत खेळणार आहेत का तुम्ही?
चालला विचार.
चाललंय का? धन्यवाद. हा, मित्रमंडळी यांची हे बघा हे का.